अध्यक्ष महोदय, विद्येचे माहेरघर म्हणून ओळखले जाणारे पुणे शहर या शहरातील मध्यवर्ती भागात म्हणजेच माझ्या कसबा विधानसभा मतदारसंघामध्ये शेकडो अभ्यासिकांच्या माध्यमातून हजारो स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी अधिकारी होण्याचे स्वप्न पाहत असतात. स्पर्धा परीक्षा करत असताना त्यांना अनेकदा अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. त्यातीलच एक म्हणजे आयोगातर्फे घेण्यात येणाऱ्या परीक्षांचा निकाल वेळेवर न लागणे अथवा या निकालाचा प्रक्रियेला विलंब होणे. अध्यक्ष महोदय, मी आज एक अत्यंत गंभीर आणि महत्त्वाचा मुद्दा मांडत आहे, तो म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यपद्धतीतील ढिलाई आणि त्याच्या हजारो स्पर्धा परीक्षा विद्यार्थ्यांवर होणारा अन्यायकारक परिणाम. जानेवारी 2023मध्ये MPSCद्वारे गट क अंतर्गत लिपिक व टंकलेखक पदासाठी जवळपास 7007 पदांची भरती प्रक्रिया सुरू झाली. ह्या परीक्षेची अंतिम यादी म्हणजे जुलै 2025पर्यंत जाहीर झालेली नव्हती. या परीक्षेचा क्रम पूर्व परीक्षा 30 एप्रिल 2023ला घेण्यात आली. मुख्य परीक्षा 17 डिसेंबर 2023ला घेतली. मुख्य परीक्षेचा निकाल 16 मे 2024ला लागला. कौशल्य तपासणी जुलै 2024ला झाली. कौशल्य तपासणी निकाल 30 सप्टेंबर 2024ला लागला. जनरल मेरिट लिस्ट 11 फेब्रुवारी 2025ला लागली. प्राधान्यक्रम निवड 24 फेब्रुवारी 2025ला झाला. प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट 16 एप्रिल 2025ला लागली, पण अंतिम निकाल हा अजूनसुद्धा प्रलंबित आहे. पूर्व परीक्षा चालू झाली 30 एप्रिल 2023ला, जुलै 2025पर्यंत अजून त्याचा निकाल नाही. हे आपण सर्वांनी पाहिले आहे की न्यायालयाने हस्तक्षेप करून निकाल जाहीर करण्यास स्थगिती दिली होती, ते 8 जुलैपर्यंत निकाल लावू नये, परंतु आज 9 जुलै 2025 रोजी न्यायालयाने स्पष्ट निर्देश दिले आहेत की निकाल जाहीर करण्यात आता कोणतीही अडचण नाही, त्यामुळे पुढील 2 दिवसात निकाल लागण्याची अपेक्षा आहे. पण ह्या सगळ्यात एक मूलभूत प्रश्न आहे, MPSC कोणाला उत्तरदायी आहे का नाही? भारतीय संघराज्याची एक मोठी संस्था असलेली UPSC केवळ 20 दिवसात निकाल लावते, तेही लाखो विद्यार्थ्यांचा सहभाग असताना. मात्र MPSC काही महिन्यांनी, कधी वर्षांनी निकाल जाहीर करते. अनेक वेळा निकाल लागला तरी मुख्य परीक्षा तोंडावर असते, तयारीला पुरेसा वेळ नसतो, विद्यार्थ्यांच्या भविष्याशी खेळले जाते. स्पर्धा परीक्षा विद्यार्थी म्हणजे कुणाच्याही हाक येणारे मुख्य प्राणी नव्हे, त्यांना देखील योग्य वेळेत निकाल, नियोजित वेळापत्रक आणि मानसिक स्थैर्य हवे असते.
प्रश्न घ्या, प्रश्न प्रश्न घ्या.
UPSCने सुरू केलेले UPSC प्रतिभा सूत UPSC उमेदवारांना परीक्षेबाहेरही चमकण्याची दुसरी संधी. UPSC Pratibha Setu म्हणजे Professional Resource and Talent Integration Bridge for Hiring Appreciation, ज्याला पूर्वी पब्लिक डिस्क्लोजर स्कीम PDS म्हणून ओळखले जात होते. हा एक महत्त्वाकांक्षी उपक्रम आहे.
रासने साहेब, प्रश्न विचारा आपण पर्टिक्युलरली.
या एकच मिनिटं. या अंतर्गत मंत्रालय, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, स्वायत्त संस्था आणि खाजगी संस्थांसह अनेक घटकांना अशा इच्छुक उमेदवारांचा तपशील मिळवता येतात आणि ज्यांना UPSC परीक्षेचे सर्व टप्पे यशस्वीरित्या पार केले आहेत, परंतु अंतिम गुणवत्ता यादीत त्यांचा समावेश होऊ शकला नाही. UPSCच्या धर्तीवर MPSC असा काही उपक्रम का राबवत नाही? MPSC या वेळेच्या चौकटीत निकाल जाहीर करण्यासाठी बंधनकारक कालमर्यादा ठरवून दिली जाऊ शकते का? उत्तरदायित्व निश्चित करणारी स्वतंत्र समिती किंवा लोकपाल MPSCसाठी नियुक्त करू शकतो का? UPSCच्या धर्तीवर MPSC Pratibha Setu परीक्षा वेळापत्रक, पोर्टल आणि उत्तरपत्रिका संदर्भात पारदर्शक यंत्रणा विकसित करता येऊ शकते का?
चला, अरे बाबा उत्तर घ्या पहिले, इतके प्रश्न विचारतात आपण, इतके उत्तर घ्या पहिले.
उमेदवारांसाठी प्रश्नच विचारतोय. उमेदवारांसाठी मानसशास्त्रीय व कायदेशीर सल्ला देणारं केंद्र स्थापन करू शकतो का? महोदय, ही फक्त परीक्षा नव्हे, ह्या विद्यार्थ्यांचा आयुष्याचा प्रश्न आहे. त्यामुळे या बाबीमध्ये शासन म्हणून आपण विशेष लक्ष देऊन हा निकाल लवकरात लवकर जाहीर करणार का?
चला मंत्री महोदय,
सन्माननीय अध्यक्षजी, आज Hemant rasane सन्माननीय सदस्यांनी एक महत्त्वाचा विषय या सदनासमोर या लक्षवेधीच्या माध्यमातून आणला आहे आणि त्यांनी या सगळ्या विषयावर एका विशिष्ट विभागातील आणि सर्व विभागातील लिपिक व टंकलेखक या पदातील कौशल्य चाचणी परीक्षेच्या निकालावर प्रश्न उपस्थित करत करत MPSCवरच आणि MPSCच्या वर्किंगवर या ठिकाणी प्रश्न उपस्थित केलेले आहे. आणि म्हणून सुरुवातीलाच मला सांगावंसं वाटतं की MPSC ही एक घटनात्मक संस्था आहे. संविधानाच्या कलम 315 अंतर्गत 1 मे 1960 साली ज्याची स्थापना झाली किंवा त्याचे काम सुरू झालं त्या राज्यातली महत्त्वाची संस्था आहे.
आहे का?
त्याच्यावर राज्यपाल महोदयांच्या शासनाने दिलेल्या संपूर्णतः निर्देशाच्या किंवा आदेशाच्या आधारावर अंतिम निर्णय राज्यपाल महोदयांच्या अखत्यारीत करणारी संस्था आहे. आणि आजपर्यंतचा इतिहास हा MPSCच्या कार्याचा अतिशय गौरवशाली. अन्य राज्यांच्या वर मी टीका आलोचना करणार नाही, अन्य राज्यांच्या असलेल्या कमिशनपेक्षा काकणभर चांगलंच काम करण्याचा प्रयत्न MPSCने केला आहे. तरी सुधारणांचा वाव हा असतोच. रोज असलेल्या विविध प्रश्नांवर आणि विशेषतः विद्यार्थ्यांचं ज्याला आपण म्हणू करिअर याचा विचार घेऊन सातत्याने त्यात बदल करणं या पद्धतीचा विचार हा MPSCचा होत असतो. मला या ठिकाणी सुरुवातीलाच त्यांनी MPSC रिफॉर्म्सबद्दल लोकपाल, वेळेवर निकाल लागणे, कायदेशीर मानसोपचार सल्ला देणे, विद्यार्थ्यांना मदत करणे या संदर्भातले प्रश्न उपस्थित केल्यामुळे मला या ठिकाणी सांगायचं आहे की मुख्यमंत्री महोदयांच्या 150 दिवसाच्या सेवाविषयक बाबीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री सेवाकर्मी कार्यक्रम हा त्या ठिकाणी घोषित झाला आणि ज्यामध्ये आपल्याकडे असलेल्या सर्वस्वी रिक्त पदांपासून आताचा मुद्दा MPSC पुरतं या विषयात सुद्धा काय काय रिफॉर्म्स, विनाविलंब वेळेवर निकाल, त्यात असलेल्या SOPs, अडचणी, समस्या या सगळ्याचा विचार या 150 दिवसात होऊन परिपूर्णतेने आपण त्या ठिकाणी पुढची मार्गक्रमणा करणार आहोत. आणि म्हणून या ठिकाणी UPSC मध्ये मुलाखतीपर्यंत पात्र ठरलेले परंतु निवड न होऊ शकलेल्या उमेदवारांकरता प्रतिभा सेतू हा उपक्रम जाहीर केला आहे आपण. अशा प्रकारचा उपक्रम सामान्य प्रशासन विभाग व आयोगामार्फत समन्वयाने सुरू करण्यात येईल हे सुद्धा आज त्या ठिकाणी मी या प्रश्नाच्या उत्तराला सांगताना घोषित करतो. सन्माननीय सदस्यांनी संपूर्ण स्वतःच आकडेवारीपेक्षा कार्यक्रमाचा वेळापत्रक या विशेषतः टंकलेखक व लिपिक या स्पर्धांचं स्वतःच सांगितलंय. मला या ठिकाणी मुद्दामून उल्लेख करायचा आहे की यावेळेला प्रथमच आपण एक मोठी भरारी घेतली असं मी म्हणेन. पूर्वी त्या त्या विभागाच्या माध्यमातून लागणारे टंक लेखक व लिपिक यांच्या परीक्षा व्हायच्या, यांच्या भरतीची प्रक्रिया व्हायची आणि त्यामुळे त्या त्या विभागाच्या कार्यपद्धतीप्रमाणे लागणारा एक सूत्रता नव्हती, एक समानता नव्हती, एकत्रित निर्णय नव्हता, वेळेवर लागण्यातल्या अडचणी होता, त्यातल्या कायदेशीर कोर्ट. यावेळेला पहिल्यांदा आपण जवळजवळ 24 विभागातील 278 प्राधिकारी नियुक्त्या असलेल्या 7000 पदांची एकत्रित सेवा संयुक्त परीक्षा 2023 अराजपत्रित गट क ची आपण घेतली आणि सर्व शासकीय विभागांना एकत्र घेऊन त्या केल्यामुळे आपल्या लक्षात असेल अध्यक्ष महोदय की या भरतीमध्ये ज्याचं वेळापत्रक स्वतः माननीय सदस्यांनी सांगितलं की पूर्व परीक्षा जाहिरात आपण 20 जानेवारी 2023 दिली आणि पूर्व परीक्षेस पात्र अर्ज हे जवळजवळ 4,66,461 आले. अध्यक्ष महोदय, लगेच जानेवारीमध्ये आपण ॲप्लिकेशन्स घेतले, प्रक्रिया केली. 30 एप्रिलला आपण पूर्वपरीक्षा घेतली, पण 3-3.5 महिन्यामध्ये सगळी प्रक्रिया करून आणि पूर्वपरीक्षेचा निकाल पण 30 सप्टेंबरला आपण लावला. त्याच्यातही दिरंगाई केली नाही. आपल्या लक्षात येईल की 4,66,000 मुलं बसली तर त्यांचं योजना, नियोजन, परीक्षा, त्यानंतर त्यांच्या असलेल्या गुणवत्ता ठरवणे, मार्क्स देणे, या सगळ्या करून या 4,66,000 पैकी 95,547 हे एकूण पात्र उमेदवार मुख्य परीक्षेत झाले. अध्यक्ष महोदय, मुख्य परीक्षेचा पूर्वपरीक्षेनंतर मुख्य परीक्षेचा दिनांक या 95,000 लोकांसाठी सप्टेंबरमध्ये आपण निकाल लावला पूर्वपरीक्षेचा आणि मुख्य परीक्षा 17 डिसेंबरला घेतली, त्याच्यातही आपण दिरंगाई केली नाही. आणि अध्यक्ष महोदय, मुख्य परीक्षेला प्राप्त अर्ज या 95,547 पैकी 82,717 यांचे मुख्य परीक्षेला प्राप्त अर्ज झाले. त्याची प्राप्तता वगैरे आपण एवढा 2 महिन्यामध्ये पूर्ण केली. मेला मुख्य परीक्षा निकाल आपण लावला, तोही तातडीने लावून ज्यामध्ये त्या निकालानंतर टंकलेखन कौशल चाचणीकरता पात्र 21,689 यांची चाचणी पण आपण मेला मुख्य परीक्षा निकाल लागल्यानंतर जुलैला तिथे आपण दिरंगाई केली नाही. त्यांच्या चाचणी दिनांक 3 ते 13 जुलै हा आपण त्या दिवशी त्या लावला, तो 2 महिन्यामध्येच लावला. आणि टंकलेखन कौशल चाचणीस उपस्थित 21,689 पैकी 14,876 हे विद्यार्थी विद्यार्थिनी त्यात उपस्थित राहिले. आणि जुलैच्या या टंकलेखन कौशल चाचणीचा दिनांक 30 सप्टेंबरला आपण लावला आणि त्यातही पात्र 11,000 लोकांना केलं. तिथेही आपण थांबलो नाही. खरं तर त्यावेळेला काही विद्यार्थी मॅटला गेले आणि मॅटमध्ये त्यांनी अर्ज दाखल केला, त्यातले टेक्निकल मुद्दे होते, त्याच्यावर मी आता जात नाही. आणि मॅटवर ते गेल्यानंतर सुद्धा रोहितजी आपण निकाल थांबवला नाही. आपण सर्वसाधारण जनरल गुणवत्ता जी आहे रासने साहेब ती सुद्धा घोषित केली आणि जनरल गुणवत्तेमध्ये पात्र 15,000 लोकांना त्यातल्या तात्पुरती निवड म्हणजे प्रेफरन्शियल सुद्धा आपण त्याचे पसंती क्रमांक सुद्धा द्यायची व्यवस्था केली आणि ती यादी सुद्धा आपण 15,000ची त्या ठिकाणी 16 एप्रिलला घोषित केली. अध्यक्ष महोदय, मॅटमध्ये जे विद्यार्थी गेले त्यांना आदेश त्यांच्या मनासारखे मिळाले नाहीत, आपल्यावर या प्रक्रियेवर अडचण किंवा स्थगिती आली नाही, ते हायकोर्टात गेले. आता ही न्यायिक प्रक्रिया आहे. मी आपल्याला वेळापत्रक आणि विद्यार्थ्यांची संख्याही दिली आणि मग न्यायालयात 8 जुलैपर्यंत यादी घोषित करू नका असे मौखिक आदेश होते. 9 जुलैला सुनावणी पूर्ण झाली परवा. ओरल त्या ठिकाणी जे निर्देश आदेश ज्याला आपण म्हणू ते कोर्टाने दिलेत, पण अपलोड केलेले नाहीत. त्यामुळे आपल्याला अभिप्रेत सन्माननीय सदस्यांना जे आहे ती यादी तातडीने घोषित करा असा सकारात्मकच निर्णय होईल. पण जोपर्यंत ऑर्डर अपलोड होत नाही तोपर्यंत MPSCने ते घोषित करणं याचाही एक टेक्निकल किंवा लिगल एखादा भाऊ करून कोणीतरी परत न्यायालयात गेला तर त्याला परत दिरंगाई होऊ शकते. त्यामुळे जशी ऑर्डर अपलोड होईल तसं आपण ही यादी घोषित करणार आहोत.
चला, नाही नाही, आता नाही, पुढे जाऊ.
नाही हो, बाकीच्या लक्ष न्याय द्यायचा आहे. हा बोला, एका मिनिटात.
अध्यक्ष महोदय, आत्ताच आशिष शेलारजी साहेबांनी या ठिकाणी उत्तर दिलं. विजनरी नेते आहेत, मी जवळून त्यांचं कार्य त्या ठिकाणी अध्यक्ष महोदय बघितलेलं आहे. आणि तुम्ही जे विजन MPSC आणि स्पर्धा परीक्षेच्या परीक्षा कशा घेतल्या जाव्यात जी सांगितली, खरंच ती स्वागत करण्यासारखी आहे. आत्ता जो विषय लिपिक टंकलेखक भरती प्रक्रियेबद्दल सांगितलं आणि त्यानंतर तुम्ही सुद्धा फार डिटेलमध्ये कशी प्रक्रिया झाली हे सांगितले, पण ह्याच्यामध्ये एक विषय झालेला आहे. तात्पुरत्या निवड यादीत एकूण 7006 पैकी 6613 जागेची ही निवड यादी लावली होती. उर्वरित 393 जागा या रिक्त ठेवण्यात आल्या होत्या. गेल्या आठवड्यात त्या संदर्भात विद्यार्थ्यांनी तुमच्याशी चर्चा केली असावी, नेत्यांशी झाली, पवार साहेबांबरोबर झाली, आमच्यापर्यंत पण हे अध्यक्ष महोदय ते आले होते. या 393 जागा या खुल्या प्रवर्गातील आहेत, शिल्लक राहिल्या असून गुणवत्ता प्राप्त करून देखील या प्रवर्गातील मुलांना त्या जागा मिळाल्या नाहीत, त्यामुळे संबंधित प्रवर्गातील मुलं यांचं नुकसान होतंय. आता ह्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय काय झालंय, या 393 जागेचा निकाल घोषित करण्यास कुठलाही तांत्रिक किंवा न्यायालयीन अडचण नाही. 2021-22 मध्ये असाच तांत्रिक प्रश्न हा उद्भवला होता, तेव्हा आयोगाने उर्वरित रिक्त जागेचा देखील निकाल लावला होता. त्यामुळे आपण आयोगाशी पाठपुरावा करत असताना या 393 जागा सुद्धा त्यामुळे आज निकाल घोषित करताना सर्व जागा 7006 जागेचा निकाल जर घोषित झाला, नाहीतर हे जर बाजूला ठेवण्यात आलं तर अनेक लोकांना अडचण येऊ शकते.
चला
त्यामुळे निकाल जर जाहीर होत असेल तर पूर्णपणे 7006 जागेचा व्हावा एवढीच विनंती इथं करतो.
मंत्री महोदय.
सन्माननीय Rohit Pawar यांनी जो प्रश्न उपस्थित केला त्यामागची त्यांची हेतू आणि भूमिका त्यांची आहे तीच माझी पण आहे आणि या सभागृहाची पण आहे. जो एलिजिबल आहे, जो पात्र आहे, जो पास झाला आहे, ज्याला क्रायटेरियामध्ये बसला आहे त्याला ती मिळालीच पाहिजे, तातडीने मिळाली पाहिजे. हे खरं आहे. 7006 पैकी 6600 उमेदवार शिफारस पात्र ठरले आहेत आणि हेही खरं आहे आपण जे म्हणालात त्याच्या अगोदर की जवळजवळ 671 उमेदवारांनी ऑप्टिंग आउट त्या अगोदरच पर्याय त्या ठिकाणी निवडला गेलेला आहे. आणि त्यामुळे आपल्याला मला या ठिकाणी सांगायचं आहे की बाबा ज्या जागा 393 आपण म्हणालात, आकडा पुढे मागे असेल जो असेल तो, त्यामध्ये जी जाहिरातीत आयोगाच्या जाहिरातीत ज्या गोष्टी म्हटल्या आहेत त्या प्रक्रिया सोडून आपण गेलो तर पुन्हा एकदा लिटिगेशन आणि पुन्हा एकदा अडचणी निर्माण होण्याची संभावना आहे. आता जाहिरातीमध्ये आपण ज्या गोष्टी केल्या आणि ज्यानंतर आयोगाने ज्या गोष्टी विचारात घेतल्या त्यामध्ये प्रिलिम आणि फायनल दोन्हीचे कट ऑफ विचारात घेतले पाहिजे याची स्पष्टता आहे.
पसंती दिली नाही म्हणून काय केलं पाहिजे याची स्पष्टता आहे. स्किल टेस्टच्या बाबतीत सुद्धा स्पष्टता आहे. आणि त्यामुळे आयोगाचा निकाल जो आता घोषित झाला आहे तो जाहिरातीत असलेल्या गोष्टी आणि आपल्या प्रक्रियेमध्ये असलेल्या गोष्टींच्या आधारावर केलेला आहे. त्यामुळे उरलेल्यांच्या बाबतीमध्ये अन्याय करावी ना आयोगाची भूमिका आहे ना सरकारची भूमिका आहे. आणि आपल्याला ही मला सांगायचं आहे की बाबा या वेळेला वेटिंग लिस्ट आपल्याला लावता येत नाही याचं कारण जे सुरुवातीला मी म्हटलं, कारण ही मल्टी ऑथॉरिटी असल्यामुळे प्रत्येक विभागातल्या असलेल्या टंकलेखक आणि लिपिक याची एकत्रित परीक्षा असल्यामुळे वेटिंग लिस्टच्या बाबतीमध्ये सुद्धा पर्याय नाही आहे. अन्य विद्यार्थी ज्यांना ह्या पदांसाठी येण्याची अपेक्षा आहे तेही वाट पाहत आहेत. अशा त्याच्या दोन्ही बाजू असल्यामुळे मला असं वाटतं की जाहिरातीत आणि आयोगाच्या कार्यपद्धतीत असलेल्या प्रक्रियेतून यात काय मार्ग काढण्यात येईल याबद्दल आयोगाला आम्ही शिफारस करू.
चला थोडक्यात पुढे जाऊ.
कायद्याप्रमाणे करण्याची भूमिका आयोग घेईल. विचार सहानुभूतीपूर्वक करावा असेही सांगण्यात येईल. वाटलंच तर त्या विद्यार्थ्यांबरोबर एक बैठक घेण्यात येईल.
चला.